अमरावती शहर नवरात्रीच्या पावन पर्वात भक्तिभावाने न्याहून निघाले आहे. आमदार रवि राणा आणि भाजपा नेत्या माजी खासदार नवनीत राणा यांच्या नेतृत्वाखाली गंगा सावित्री निवासस्थान शंकरनगर ते अंबादेवी व एकविरादेवी मंदिरापर्यंतची पदयात्रा उत्साहात पार पडली. शेकडो भाविकांची जयघोष आणि माता भक्तीत रंगून ही अनवाणी पदयात्रा केली. या महापदयात्रेतून शेतकरी, कामगार, आदिवासी, बेरोजगार युवक आणि सर्वसामान्यांच्या सुख समृद्धीसाठी अंबा माता व एकविरा मातेकडे साकडं घालण्यात आलं. या पदयात्रेचं रूपांतर भक्ती, श्रद्धा आणि सामाजिक बांधिलकीच्या अद्वितीय संगमात आलं.
नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यंदाही आमदार रवि राणा आणि भाजप नेत्या माजी खासदार नवनीत राणा यांनी भक्तिभावाने अनवाणी पदयात्रा केली. गंगा सावित्री निवासस्थान शंकरनगर येथून सुरू झालेली ही पदयात्रा केडियानगर, राजापेठ, कुथे स्टॉप, राजकमल, गांधी चौक मार्गे अंबादेवी व एकविरा देवी मंदिरात पोहोचली. या पदयात्रेत शेकडो भाविकांनी उत्साहात सहभाग नोंदविला. जागोजागी नागरिकांनी आमदार रवि राणा आणि नवनीत राणा यांचे स्वागत केले.
बोलो अंबा माता की जय, एकविरा माता की जय.
चला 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 चला.
की जय, बोलो एकविरा माता की जय, बोलो अंबा माता की जय, बोलो एकविरा माता की जय, बोलो अंबा माता की जय, बोलो एकविरा माता की जय.
मंदिरात पोहोचून प्रथम अंबा मातेला नतमस्तक होऊन महाआरती करण्यात आली. त्यानंतर एकविरा देवीच्या मंदिरातही दर्शन घेऊन महाआरती करण्यात आली. यावेळी आत्महत्याग्रस्त शेतकरी, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेली जनता, कष्टकरी कामगार, आदिवासी, बेरोजगार युवक युवती, विद्यार्थी, व्यापारी आणि गृहिणी यांच्या जीवनात सुखसमृद्धी यावी यासाठी देवीच्या चरणी साकडे घालण्यात आले. याशिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शेतकरी आणि शेतमजुरांचे दुःख दूर करण्याची ताकद मिळावी अशी प्रार्थनाही करण्यात आली. संस्थांच्या वतीने आमदार रवि राणा आणि माजी खासदार नवनीत राणा यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. या महापदयात्रेत भाजप आणि युवा स्वाभिमान पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, मोठ्या संख्येने भक्त सहभागी झाले होते.
श्रद्धा, सेवा आणि समाजहिताचा संदेश देणारी ही महापदयात्रा अमरावतीत भक्तिमय वातावरण निर्माण करून गेली. नवरात्रीच्या या मंगल काळात आई अंबादेवी व एकविरा देवीच्या चरणी साकडे घालताना आमदार रवि राणा आणि नवनीत राणा यांच्यासोबतच शेकडो भाविकांनी भक्तीचा हा अद्वितीय संगम अनुभवला.